गेल्या गेल्या बापा एकदाच्या गेल्या माया नंदा, घुब्बड तोंड्या घुबडवानाच्या गेल्या बापा एकदाच्या. काय बापा पुरं घर डोक्यावर घेतलं होतं. अरे रे अरे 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 बापा बापा बापा, लय बापा लय इज्जत आहे बापा या. खरंच ना मी तर म्हणतो धन्य धन्य बापा धन्य ते नवऱ्याची यायच्या की अशा बावल्या बायका वागून राहिली, खरंच धन्य. चला आता करतो स्वयंपाक, स्वयंपाक करतो आता. स्वयंपाक बनवतो आता. काय गण्या आई म्हणे आंब्याचा रस बनव म्हणे, आंब्याचा रसच बनवतो मग आता. बाई छायाताई तर लयच बिमार आहे, काय झालं काय मी छायाताईले? उठले जाऊन नाही राहिलं म्हणते, काहीच कामाची नाही छायाताई. आणि आमच्या देवराणी बाई तर नवरीच आहेत, हाताची मेहंदीच नाही गेली त्याच्या, त्याला कसं काय काम सांगा. उरली एकटी मी हातची. चाल प्रियंका आता तुला तर करावंच लागते, तुझं काहीच नाही आहे, तुला कारण बी नाही आहे कोणतं सांगायला. चला आता करा कामं करा बाबा, कामं करा, कामाशिवाय काय गत्यंतर आहे आपल्याला. चला करा काम आता. पण तरी एकदा आवाज देऊन पाहतो तिले तेजस्विनीले. एखादं काम सांगेल सांगून पाहतो तिले, एकटीचा पिदळा पडी नाही तर मायावाल्या. ए तेजस्विनी, तेजस्विनी. हा काय ताई तुम्ही आवाज दिला का मला? हो बापा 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 रे बापा, काय बापा साडी बापा. तेजस्विनी तू तर रोजच्या नवीन नवीन साड्या घालून राहिली. आता झाले ना लग्नाला तुया चांगले 4-5 दिवस झाले, आता झाली तर जुनी झाली आता. आता रोजची नवीन साडी थोडी घालणं परवडते आपल्याला. रोजची नवीन साडी घालून राहिली. माझ्या लग्न झालं होतं तर एवढी नवीन साड्या नव्हत्या घातल्या मी. म्हणजे मी 2 साड्या आणल्या होत्या, माझ्या आईनं मला 2 साड्या दिल्या होत्या आणि त्याच्यावर 2 ब्लाऊज शिवले होते मी, म्हणजे घरी घालायसाठी. असं नवीन नवीन नव्हत्या घातल्या मी रोजच्या, अशा म्हणजे हलक्या होत्या त्या, थोड्याशा साधारण होत्या. तू तर 2-2 3-3 हजाराची साडी घरी घालून राहिली तेजस्विनी. एवढ्या महाग साड्या घरी घालणं परवडते काय? मग नवऱ्याचा पगार काही पुरते की नाही पुरते नवऱ्याला? असं जर राहिली तू तर मग तर झालं, लागला मग चुना किशोरले. नाही ताई तसं नाही, म्हणजे मी पण असं म्हणजे खरं सांगू का, मला साडीमध्ये कामच नाही सुचत ताई. मला साडीमध्ये खूप अवघडल्यासारखं वाटून राहिलं, कारण मी याच्या आधी कधी साडी घातलीच नव्हती. मला साडी अजिबात आवडत नाही. असं म्हणजे काही प्रसंग असला, काही असं थोडंसं काही घरी थोडंसं छोटा मोठा कार्यक्रम असला, कुठे आपलं कुठे पाहुण्यांकडे जायचं असलं तर मग मी साडी वेअर करत होती. म्हणजे तेव्हा ती करतच नव्हती, पण जसं मला वाटते तेव्हा वेअर करायला पाहिजे. पण आता तर म्हणजे रोज साडी घालून कामं माझ्याच्यानं होतच नाही. पण इथं आपल्या घरी चालत नाहीत ना ड्रेस, म्हणून मग मी साडी घालून राहिली. मला खूप सुचून नाही राहिलं ताई, पण मग थोडा वेळ लागेल साडीमध्ये काम करायला, थोडा वेळ लागेल मला. मला सुचत नाही ना साडीमध्ये काम, आणि म्हणून मी काही हलक्या साड्या आणल्याच नाहीत, सर्व साड्या माझ्याकडे भारीच आहेत. सेम पीच, माझं पण तसंच होतं. मला पण साडीमध्ये काम सुचत नव्हतं तुला सांगते. पण काय झालं होतं, मी पण तुझ्यासारखा ड्रेस घातला होता एकदा, तर आपल्या घरात ड्रेस घालण्यावर महाभारत झालं होतं आणि ते केलं होतं आपल्या सासूबाईनं, म्हणून मग मला परत साडी घालावी लागली. पण तुला पण साडीमध्ये सवय करून घ्यायला लागेल तेजस्विनी, कारण ड्रेस आवडत नाही आपल्या घरी. हो ताई मला माहीत आहे ड्रेस नाही आवडत, पण काय हरकत आहे ड्रेस घातला तर. मी आईशी बोलते ना, आईशी बोलून पाहते मी. आईनं जर ड्रेस घालू दिला मला तर दिली परवानगी तर ते कसं काय शक्य आहे? मला तर घालू दिला नाही आईनं. माझ्या लग्नात एक वर्ष पण झालं नाही अजून, मग तुला कसं काय घालू देणार आहे आई ड्रेस? ताई असं थोडी नाही म्हणजे तुम्हाला नाही घालू दिला म्हणून. माणसाचे विचार रोज बदलतात ताई. एक वर्ष त्यांचे जर काही थोडेसे विचार बदलले असतील म्हणजे विचारून पाहायला काय हरकत आहे. मी विचारते ना आईना, विचारते मी आईना, आईना सांगते मी माझी प्रॉब्लेम सांगते आईना मी. आई मी ड्रेस घालू का आई? पाय विचारून पाय, गाड्या सांगा नाड्याची यात्रा होऊन जाईल. तुझा ड्रेस घालायला लागली मी बी ड्रेस घालणार मग.
हो ताई, काय हरकत आहे, दोघी पण ड्रेस घालू आपण. चला आता दोघी मिळून स्वयंपाक पण करू. कर कर तू पोळ्या कर, तू पोळ्या कर. पाहते नंतर मग मी भाजीचं काय आहे तर. भाजी रस मी बनवून टाकीन, पोळ्या तू कर. आणि छाताची तब्येत कशी आहे विचारली की नाही त्यांनी? त्यांच्या रूममध्ये गेली होती की नाही छाताची तब्येत विचारायला? विचारायचं असतं. हो ताई, सकाळी त्यांच्या रूममध्ये गेली होती मी. त्यांना म्हटलं तर उठा, चहा घ्या, नाश्ता करा, पण त्यामध्ये माझ्याच्यानं उभं राहिला जाऊन नाही राहिलं म्हणे, बोलत पण नव्हते ते. पण ताई, त्यांना दवाखान्यात का बरं नेत नाही आहे? दवाखान्यात नाही, त्यांना चांगली ट्रीटमेंट करा त्यांची, खूप अशक्त झाले ते. लग्नाची कामं किती करायला लागली बाई आम्हाला तुझ्या लग्नाची. त्या लग्नात थंडगार झालो आम्ही कामं करू करू. आता लक्षात ठेवजो, तुझ्या लग्नात खूप कामं केली आम्ही. आता आमच्या लेकराच्या लग्नात तुला कामं करायला लागतील काकू म्हणून. हा बोला येईन बाई, बोला बोला.
म्हटलं येईन बाई या म्हटलं, साखर भेटीले, साखर भेटीले या म्हटलं. घ्यासाठी वाटत होती म्हटलं, येईले तुमचं युवा आले जसं साखर भेटीले चालले या आता.
आता राहू द्या ना येईन बाई, आलंच पाहिजे काय. आता एवढा मोठा खर्च केला लग्नाचा, आता कुठं अजून डबल खर्च? राहू द्या, राहू द्या, आता नाही.
काऊन बाई, काही चुकलं मापलं का आमचं? इकडे पद्धत नाही आहे वाटते तुमच्याकडे, आमच्याकडे आहे पद्धत साखर भेटीची.
आता काय बाई पद्धत आणि कायचं काही म्हणून लावले बाई लोकांनी नाही विनाकारणचा खर्च पोरीवाले, मला नाही पटत या पद्धती विनाकारण खर्चात टाकणं. हां, आता एवढं मोठं लग्न झालं आणि लगेच साखर भेट, अजून दुसरा खर्च, म्हणजे ज्याच्या जबाशी नाही त्यांना काय जीव द्यावा का कर्ज काढावं काय? हां, अशा पद्धती लावून ठेवल्या लोकांनी मनानं, मला नाही पटत या पद्धता.
अहो बाई, ते बरोबर आहे तुमचं, पद्धत आहे चुकीच्या त्या पद्धता, पण आता आपल्या लोकांनी लावून ठेवलेलं आहे पहिले जुन्या लोकांना, तर आता आपल्याला सवय पडली त्या गोष्टीची. आता आहे देवाच्या कृपेनं आहे, एकच पोरगी आहे आम्हाला, हौस आहे आम्हाला बी. चाललं या, हां सगळं घरदार सगळं चालले या, पोरी गिरी सगळ्या. हां आहेत ना पोरी, आहेत ना की गेले?
नाही बाई, पोरी गेल्या. हो पोरी गेल्या, कालच गेल्या पोरी. आणि सगळं घर कायले बाई, सगळं घर कायले? तुमच्या देखील जवाले घेऊन जा, आम्हाला कायले.
नाही बाई, कसे बोलून राहिला तुम्ही? नाही नाही, तुम्ही काहून नाही. आणि त्या दुसऱ्या बी त्याही माझ्या पोरीच आहेत, छाया प्रियंका. नाही, सगळं घरच, सगळ्या घराला आमंत्रण आहे, हा चुलीला आमंत्रण आहे, सगळेजण या. लागलं तर स्पेशल गाडी पाठवतो, ड्रायव्हर पाठवतो.
नाही बाई, एवढं काही करू नका, नाही एवढं नका करू काही, नाही एवढं नका करू. आम्ही येतो, आमच्या सवडीने येतो आम्ही. जरासं कसं आता लग्नाचे कामं झाले, आताच झाले, आणि जसं मोठं सुनबाईची तब्येत बी अशी खराब आहे, त्या चक्कर गिक्कर येऊन राहिली तिले. हा दवाखान्यात धाडतो तिले, चांगला दवाखान्यात धाडतो आज, पाहतो काय आहे काय नाही तर. आणि मग करतो तुम्हाला फोन करतो, शांततेत सांगतो मग कधी यायचं कधी नाही तर.
हो हो, करा करा, शांततेत फोन करा. आता माझी बहीण आहे की नाही गंगा, गंगाबाई बी आता इथं आहे, तर म्हटलं लवकर लवकर करून घेतो. मग तिच्या बी सुनीची 7वा महिना करायला लागते मग, आता मग पुढच्या महिन्यात तर मग तिकडे चालली जाईन मी, म्हणून म्हटलं त्याच्या पहिले करून घेतो. हो, आणि तब्येतची काळजी घ्या बाई छायाच्या. हो हो, करा मग फोन करा मध्ये लवकर.
हो हो, मी करतो तुम्हाला फोन करतो. हा हा, बाकी सगळं ठीक आहे बाई? जेवण घेऊन झाले?
हो, आताच झालं बाई जेवण, आताच झालं. हो हो, ठीक आहे मग. हो.
आई काय म्हणते माझी मम्मी, काय म्हणते? अहो ती आई साखर भेटीले बोलावून राहिली. आता सांग, आता आता छायाची तब्येत बरी नाही आहे आणि मंदाच्या घरी, मंदाच्या म्हणतो श्वेताच्या घरी बी वास्तुपूजनाचा कार्यक्रम आहे, तिकडे बी बोलावलं. आता कुकडे कुकडे जा बाबा. आणि आपल्या घरी लग्नातलं आताच लग्न झालं तर सगळं घर आवर करायचं पडलं. आता काय काय करावं मग असं इकडे कुकडे जा, त्याच्यात काही सुचून नाही राहिलं. तर ती आईले म्हटलं एक दोन दिवसांना फोन करून सांगतो म्हटलं. हो काय मम्मी म्हणते तर मग जाऊन येऊ आपण. काय लेव तेजस्विनी एवढा खर्च काय रे? त्या आई बाबांना आता किती खर्च केला लग्नात, आता अजून खर्च टाकतं का त्याईले? हो हो आई, केला खर्च त्यांना, पण माझ्या मम्मीला नाही का खूप हौस आहे. एकटीच आहे ना मी, तर खूप हौस आहे माझ्या मम्मीला. म्हणजे माझ्या लग्नाच्या बद्दल खूप हौस होती तिला, आता पण खूप हौस आहे तिला, म्हणून म्हटलं. हो, प्रत्येक पोरीच्या मायबापाला हौस असते. हो, प्रत्येक पोरीच्या मायबापाला हौस असते बाई लग्नाची. पण आता कसं आहे, थांब म्हटलं जरासं पाहून आपल्या घरचंही पाहा लागते. हां, आणि मग करतो ती आई शांततेत फोन करतो.
काय झालं आई?
तू काय लई उठली वा, बरं लागू राहिलं का तुला आता?
नाही ना आई, खूपच डोकं दुखून राहिलं आणि गळल्यासारखं वाटून राहिलं. उभं राहायची ताकद नाही आहे माझ्या अंगात.
आता काही पोटातच नाही आहे तुया, तर उभं कसं करावं जाईन तू याच्यानं? हां, 2 दिवसापासून काहीच नाही खाल्लं, लेकरावानी करून राहिली. उठ जरासं, काही तोंड गिंड धुई चांगलं, काही खाय पे, तेव्हा त्या अंगात ताकद येईन. हं? आज तू एक काम कर, दवाखान्यात चालली जाय तू. तू दवाखान्यात चालली जाय त्याच्या संग, तू दवाखान्यात येत नाही तुला तसा. तू त्याच्या संग दवाखान्यात जाय, त्याला म्हणतो मी, आणि चांगलं डॉक्टरला दाखवून ये काय झालं काय नाही, अशक्तपणा आला काय आला. आणि म्हणजे कसं आहे माहीत आहे काय, लग्नाचे लय कामं पुरले तुले, त्याच्याने बी तुले थकवा आला असेल.
नाही आई, तसं थोडी नाही. मी एकटीने थोडी ना कामं केली लग्नाचे, सगळ्यांनी मिळून मिळून केले आपण कामं. मी एकटीच कशी काय बिमार पडली मग?
नजर झाली तुले नजर. सगळे म्हणत की तुमची मोठी सून लय कामाची आहे, मोठी सून लय कामाची आहे, नजरच झाली तुले.
नाही ना आई, नजर कशाची. अरे बापरे आई, खूपच चक्कर येऊन राहिली मला तर.
ताई तुम्ही एका जागेवर खाली बसून जा ताई, पटकन बसून जा खाली. आले कशा रूमच्या बाहेर तुम्ही? अरे छे, काय झालं हो तुले? अहो, प्रियंका, अहो, तेजस्विनी, पाय पाय, काय झालं इले? ताई ताई काय झालं तुम्हाला? ताई काय झालं? अरे बापरे, ताई काय झालं? ताई काय झालं? छाया ताई उठा उठा, काय झालं? तेजस्विनी पाणी घेऊन ये बरं, जाय बरं पटकन. हो ताई. प्रियंका, त्या विठ्ठल पहिले फोन लाव त्याले, त्याले फोन लाव, त्याले म्हणा त्याले तिला दवाखान्यात नाही म्हणा. काय झालं तिले, किती दिवस झाले बिमार आहे ते, नुसतं काम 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 करते हा पोरगा. अरे काही घरात लक्ष घाल. हो ना आई, जास्त झालं म्हणजे आता मग? नाही जास्त नाही होत तिले, काही होत नाही तिले. जाय तू तिले पहिले त्या तोंडावर पाणी मार आणि त्याले पहिले तू फोन लाव त्याले. घ्या ताई पाणी घ्या. कसं वाटते हो छाया तुला आता? हा कसं वाटते तुला? म्हटलं की दवाखान्यात जाय, दवाखान्यात जाय आता. उठ उठ बरं, चला उठ. हो ताई दवाखान्यात जा तुम्ही, आज खूप अशक्त झाल्या तुम्ही. चला ताई बसत पलंगावर बसा शांततेत.
हो ना, पाया जीवच नाही राहिला.
कसा राहीन पाया जीव, काही खाणं नाही गिणं नाही, कसा राहीन?
अरे काय काय झाले? काय काय असं हे? काय फोटो कुठं काढून राहिला काय?
अरे आला का तू? भर झाला आला. फोटो काढून राहिला काय मॅटवानाच्या? इथे दवाखान्यात घेऊन जाय पहिले. पाय कसं काय काय चक्कर येऊन पडली होती ते. हा, दवाखान्यात घेऊन जा तिले पहिले.
काय चक्कर येऊन पडली? हातानं आहे ना, हातानं सगळं तब्येत खराब करून घेते. एखाद्या बैलासारखी कामं करत बसते, खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाही, काही नाही. हातानं तब्येत खराब करून घेतली तिनं. चला चला, बस गाडीत, चल दवाखान्यात चल पहिले चल.
आता गाडी आहे का आपल्या घरी? ऑटो बोलाव.
ॲटो कायले बोलाव, मी माझ्या मित्राची गाडी घेऊन आलो. तुम्ही इकडे चाललो होतो मी वसुलीसाठी. चाल, त्याच गाडीत नेतो आता इले. चाल हो, चाल बरं.
हो, चला चला. आणि आता त्याला चांगल्या दवाखान्यात नाही, त्याला चांगली ट्रीटमेंट झाली पाहिजे त्याची. खूप अशक्त झाल्या त्या.
हा चाल चाल, आता राहिलं माझं काम, त्याची गाडी संध्याकाळी मला वापस करून द्यायला लागते. चाल आता पहिले दवाखान्यात घेऊन जातो.
घरचं मेन आहे का बाहेरचं मेन आहे? घरात जरा लक्ष घालत जाय. काम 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 करत राहतं निरा बैला हरका.
बंद करा ना होती गाणे, डोकं दुखू राहिलं ना मायावाला, बंद करा बरं.
बरं बरं मॅडम, बंद करतो. अरे मॅडम आहेत काय?
हो, बरं झालं तुम्ही लवकर आला. आहे मॅडम आहेत, देशमुख मॅडम आहेत. जा, पेशंट पण नाही आहे कोणी. जा वरती आहेत मॅडम. बरं झालं बाबा पेशंट नाही आहे, नाही तर उभं राहायची ताकद नव्हती माझ्या अंगात तर.
चल मॅडम आहेत, चल दाखवून तू पटकन.
बापरे, लिफ्ट आहे का हो हे?
हो, तुझ्यानं चालल्या जात नव्हतं मग लिफ्टमध्ये आणला तुले. इतकं होईपर्यंत दवाखान्यात नाही आली काय तर जाऊ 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 केलं, किती जास्त झालं आता. आता काय म्हणते मॅडम काय माहीत.
मॅडमने ॲडमिट करून घेतलं तर मी होणार नाही बापा, मला भीती वाटते.
ॲडमिट करायचं काम पडलं तर मॅडम ॲडमिट करून घेणार. जबरदस्ती थोडी काही ॲडमिट करून घेते कोणी. नाही होणार म्हणजे जास्त अजून जास्त करायचं आहे का तुले? हं? जबरदस्ती करायची, जबरदस्ती ॲडमिट व्हायचं आहे काय? आता काय मॅडमनं म्हटलं एक दोन दिवस ठेवा तर ठेवा लागेल.
अरे बापरे, मला खूप भीती वाटते हो.
त्यात कायची भीती आली? चल आला आता चल. काय झालं मॅडम, अचानकच ते थकवा आहे ते जाणवला, काय काय झालं असं?
हो मॅडम, मला खूपच थकल्यासारखं वाटते, डोकं दुखते, चक्कर येतात, काही जेवण करा नाही वाटत. चेक केलं मी तुमच्या वाईफला मिस्टर विठ्ठल, नो प्रॉब्लेम. <laughs> तुम्ही आता मिठाई वाटा, मिठाई मिठाई वाटा हो.
मिठाई? मिठाई कायसाठी मॅडम?
अरे मिठाई कायसाठी म्हणजे? अरे वडील होणार आहे तुम्ही, ही आई होणार आहे.
मॅडम, खरंच खरंच सांगून राहिले तुम्ही? अरे वा वा, आनंदाची गोष्ट आहे तर खूप खूप खूपच आनंदाची गोष्ट आहे मॅडम. इतक्या वर्षानंतर माझ्या जीवनात थोडा आनंदाचा दिवस आला. तुम्हाला माहित आहे मॅडम, आमच्या लग्नाला 8-9 वर्ष झाली. इतक्या दिवसानंतर खरंच मॅडम खूप खूप तुमचे धन्यवाद.
माझे आभार कशाला मानून राहिले, मी काय करणार त्याच्यात. ठीक आहे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, गुड न्यूज आहे. घेऊन जा त्यांना, घरी घेऊन जा, चांगली तब्येत आहे त्यांची, काही हरकत नाही. मी तर थोडंसं त्यांना विटॅमिनच्या वगैरे टॅबलेट दिलेल्या आहेत आणि टॉनिक पण दिली आणि थोडंसं खाण्यापिण्याकडे लक्ष द्या आणि दर महिन्याला चेकअपला घेऊन येत जा, बाकी सर्व चांगलं आहे.
बरं बरं मॅडम, ठीक आहे. छाया उठ उठ. ऐकलं ऐकलं तू छाया, मॅडम काय म्हणून राहिले ऐकलं?
हो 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 हो, ऐकलं मी, ऐकलं ना, ऐकलं मी. आईला फोन करा पहिले, आईला फोन करा.
हो करतो, पण तू तर एकदम ठीकच झाली. एवढी आनंदाची गोष्ट ऐकून तब्येत चांगली झाली तुझी, औषध बिना औषधची तब्येत चांगली झाली.
हो हो, गोष्ट तशी आहे ना. हो हो, आईला फोन करा ना, करा ना आईला फोन, घरी फोन करा, आईला फोन करा.